हॅलो, नमस्कार, मी वैशाली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज होता सुट्टीचा दिवस, म्हणून आम्ही निघालो होतो शॉपिंग करायला. म्हणजे थोडीफार संक्रांतीची शॉपिंग पण करायची होती आणि मला मंडईतून भाज्यासुद्धा आणायच्या होत्या. सुरू सुट्टी यावेळेस गुरुवारी असल्यामुळे कसं गुरुवारी मंडईत छान अशा भाज्या, ताज्या ताज्या भाज्या आलेल्या असतात. तर मग आम्ही तिकडे गेलो, थोड्याफार भाज्या घेतल्या. म्हणजे आम मेन आमच्या आवडीच्या भाज्या मिळाल्या, जसे की हरभऱ्याची भाजी आता हिवाळ्यातच मिळते, तुरीच्या शेंगा वगैरे त्या सर्व घेतल्या. आणि नंतर इकडे मी संक्रांतीचे थोडेफार वाण वगैरे घ्यायला आली होती. तर वेदाला हे बाऊला आवडलेलं, म्हणजे तो डक आहे बहुतेक, आणि तिला आवडलेलं, ती सोडायलाच तयार नव्हती. तर शेवटी तिने घेतलाच. मी वरती फोटोसुद्धा टॅग करते बघा. म्हणजे घेतला म्हणजे घेतलाच तिने, ती ठेवायलाच तयार नव्हती. आणि नंतर मग मी इकडे वाणाचं सामान बघत होती. थोडंच घ्यायचं होतं, पण एवढं सर्व डोळ्यासमोर असल्यावर कन्फ्युजन असतं काय घ्यायचं आणि काय नाही ते. तर बघा एवढी सगळी व्हेरायटी आहे ना, म्हणजे बाहेर तुम्ही मार्केटमध्ये आता सध्या गेलं ना की तुम्हाला सगळीकडे संक्रांतीचे वाणच दिसणार आहेत. आणि ही जाळीसुद्धा मला दिसली, तर मला भरपूर दिवस झाले ते पाहिजे होती, तर ती पण घेतली मी. आणि बघा सगळे वाणाची व्हेरायटी एवढे छान छान आहेत ना, म्हणजे दहा रुपयापासून तर शंभर दोनशेपर्यंतही आपण घेऊ शकतो, एवढी व्हेरायटी आहे. तिथे सगळं मी बघितलं, म्हणजे काय काय आहे वगैरे. आणि दोन म्हणजे मला जे घ्यायचं होतं ते मी घेतलं. आणि नंतर आम्ही वेदासाठी ड्रेस घ्यायला गेलो होतो बोरणांचा. आरवचं तर नसतं करायचं, कारण तो आता सहा वर्षाचा पूर्ण झाला आहे, पाचच वर्ष करतात ना. परत येताना तिकडूनच बाहेरून आम्ही पार्सल घेऊन आलो होतो मिसळ. ते येऊन घरी येऊन मिसळ खाल्ली आणि नंतर भाजीपाला काढायला घेतला. तर भाजीपाला कसं घरात लगेच आणल्यावर काढायला घेतला तर बरं, नाही तर तो खराब होतो. कारण एकतर ओला असतो कुठला भाजीपाला, नाहीतर माती वगैरे असते, तर मग ते सगळं खराब होतं. म्हणून मी हे सर्व काढायला घेतलं. आता सगळं शेंगा बारीक ज्या भाज्या असतात तर त्या सगळं सर्व एकत्र झालेल्या, त्या सर्व वेगळ्या करायच्या. आणि हिचं मध्ये मध्ये चाललं आहे गाजर खायसाठी, कॅमेऱ्याच्या पुढे येऊन उभी राहती आहे. आणि ते सर्व वेगळं करायला घेतलं मी. तर ही बघा जरा महागच मिळाली, पण एक आता हिवाळ्यातच मिळते म्हणल्यावर घ्यायलाच घेतलीच, जाऊ द्या म्हणलं, एवढीच भाजी किती महाग दिली. तर नंतर सर्व भाजीपाला वेगळा करायला घेतला. शक्यतो फ्रीज नसल्यामुळे मी कशी करते, फळभाज्या जास्त आणि पालेभाज्या कमी आणते. आणि टोमॅटो वगैरे घ्यायचे असले तर ते असे कच्चे बघून आणायचे, म्हणजे एक आठवडा तरी व्यवस्थित टिकतं सर्व. म्हणजे एकदमच आपण जागेवरूनच घेताना पिकले घेतले तर ते घरी येऊन लगेच खराब होतात, त्याच्यामुळे कच्चे घ्यायचे जमले तेवढे. आणि नंतर ते चवळीच्या शेंगा वगैरे सर्व वेगळे करते.
पालेभाज्या आणल्या म्हणलं की ते निवडण्यात एवढा वेळ जातो ना, पण जाऊ द्या, हिवाळ्यातच ते अशा छान फ्रेश मिळतात तर खाऊन घ्यायच्या, आताच मिळतात म्हटल्यावर. तर वाटाणा घेऊन आले होते, मला पुलाव वगैरे बनवायचं आहे, मी नक्कीच त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि कोथिंबीर बघा मी अशी पेपरमध्ये नाही का म्हणजे त्याची सगळी देठ बुडं काढून टाकलीत मातीची. आता निवडून ठेवायला टाईम नव्हता, आधीच फार उशीर झाला होता. आणि कढीपत्ता कोथिंबीर पेपरमध्ये गुंडाळून ठेवते, म्हणजे ते एक पाच सहा दिवस तरी व्यवस्थित राहतात, खराब होत नाहीत. आणि ही शापू, जसं की मला वेळच नव्हता त्यामुळे हिला पण मी कॉटनच्या रुमालमध्ये गुंडाळलं, जसं की त्याच्यात पाणी असेल थोडंफार तर ते कपडा शोषून घेईल आणि ती भाजी खराब होणार नाही. आणि इकडे आरवलासुद्धा बसवलं होतं लगेच हरभरे तोडायला, म्हणजे कचरा एकदाचा डस्टबिनमध्ये जाईल म्हणून, नाहीतर मग आत्ता तोडेल मग नंतर तोडेल करून तसंच राहतं सगळं. आणि इकडे मी शेंगा वगैरे बाजूला केल्या आणि मेथीसुद्धा निवडून घेतली. तोपर्यंत आरवने सगळे दाणे तोडून घेतले हरभऱ्याचे आणि माझा सर्व भाजीपाला सेपरेट करून झाला होता. आणि बघा एवढा सर्व कचरा निघतो ना पालेभाज्या आणल्या की, मग हे असंच ठेवू वाटत नाही म्हणून लगेच निवडायला घेऊन सर्व कचरा बाजूला केला. आणि थोडा आराम करून रात्री लगेच स्वयंपाक करायला घेतला. आणि ही आमची सर्वात हिवाळ्यातील सर्वात आवडीची भाजी म्हणजे सोल्याची भाजी. आमच्याकडे याला सोल्याची भाजी म्हणतात, तुरीच्या दाण्याची आमट्याला आमटीला. ही भाजी काय करायचे, दाणे सोलून घेतले म्हणजे काढून घेतले आणि हे कढईत असे गरम म्हणजे काय म्हणतात त्याला डाग पडेपर्यंत असे तेल थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचे मंद आचेवर. ते भाजून घेतले की थोडंसं लसूण आणि आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढ्या त्या मिरच्या घालून त्या पण भाजून घ्यायच्या आणि हे सर्व एकत्र वाटून घ्यायचं, म्हणजे दाणे, मिरची आणि लसूण भाजलेला आणि कोथिंबीर घालायची, याचं वाटण करून घ्यायचं. आणि असं जाडसर वाटायचं, एकदम बारीक नाही काढायचं पेस्ट, मग ती भाजी छान लागत नाही. तर बघा हे सर्व आता मी एकत्र वाटून घेते. सर्व वाटून घेतलं आणि कढाईमध्ये तेल घातलं. आता तेल जरा थोडं जास्तच घातलं कारण आमच्या सर्वच भाज्यांना तेल जरा जास्त असतं. तेल गरम झालं की जिरं घालायचं थोडंसं. जिरं तडतडलं की थोडी हळद घालून लगेच ते केलेली पेस्ट घालायची, म्हणजे हळद जळणार नाही.
हे बघा, मी ते पेस्ट घालून घेतली. चवीपुरतं मीठ घालायचं आणि भरपूर पाणी घालायचं. म्हणजे पाणी घालतानाच काय करायचं, असं पातळ बनवायची ती खूप, कारण आपल्याला ती एक पंधरा वीस मिनिट तरी शिजवावी लागते आणि मग ते शिजून शिजून घट्ट होतील. गार झाल्यावर तर परत आणखी घट्ट होते, त्याच्यामुळे आधीच भरपूर पाणी घालायचं. एवढं पाणी घालून घेतलं आहे आणि बघा ही शिजून शिजून आता केवढी झाली आहे आणि इतपत घट्ट झाली. चवीला छान लागते ना, एकदा करून बघा नक्की तुम्ही बनवत नसाल तर. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर एकदम भारी लागते. असं आमचं आज ताट होतं तयार. कच्ची मेथी, सोल्याची भाजी आणि ज्वारीची भाकर. मस्त जेवण आवरलं, सगळं आवरलं आणि हलव्याचे दागिने बनवायला घेतले वेदासाठी. म्हणजे मी दुपारी शॉपिंगला गेली तेव्हा पण मार्केटमध्ये बघितलेले, पण दोनशे अडीचशे एवढे होतेच. चला म्हटलं पहिल्यांदाच, मला पण पहिल्यांदाच बनवणार होती, चला म्हटलं घरीच ट्राय करूया. यूट्यूबला व्हिडिओ बघितला होता आणि घरी करू म्हटलं ट्राय. तर हे गोल्डन बीड्स घातले दोन दोन, ते ओवून घेतले आधी धाग्यात आणि नंतर मग त्या दोन धाग्याच्या मध्ये हे आपले नॉर्मल हलवे असतात ना खायचे तिळगुळचे, ते घेतलेत. आणि अशी बनवती आहे. तर असे झाले तयार हलव्याचे दागिने. जास्त काही बनवलं नाही, गळ्यातला हार, एक पिन आणि दोन बँगल्स. तर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही पण नक्की बनवा आणि आवडले असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा व्हिडिओला आणि सो तुम्ही पण ट्राय करा. बाय.